अबाबाबाबा, सुसंस्कृत संगमनेरला झालं तरी काय? कधी अधिकारी तर कधी वकिलावर होतात जीवघेणे हल्ले. सुशिक्षित वकिलासह तीन जण जखमी, तिघापैकी एकाची प्रकृती चिंताजनक. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहराच्या कुरण रोड या ठिकाणी दोन गटात तुफान हाणामारीची घटना घडून संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये परस्पर विरोधामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. प्रेक्षकांनो, काल सायंकाळी साधारणतः 8:30 वाजेच्या सुमारास संगमनेर शहर पोलीस ठाण्यात रक्ताने माखलेल्या व्यक्ती, त्याच्या आजूबाजूला मोठा जमाव, तो देखील सर्व काळ्या कोटवाल्या वकिलांचा आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक यांचा तो जमाव. आता नेमकं हे प्रकरण काय हे समजण्यासाठी प्रयत्न केला असता संगमनेर शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संगमनेर शहर पोलीस ठाण्यात काल रात्री उशिरा फिर्यादी शरीफ खान रशीद खान पठाण, वय वर्ष 47, धंदा वकील, राहणार सुकेवाडी रोड, चांदशावली नगर, संगमनेर यांनी दिलेल्या फिर्यादीवर आरोपी क्रमांक 1 सादिक रज्जाक शेख, आरोपी क्रमांक 2 आयान सादिक शेख, आरोपी क्रमांक 3 इम्रान बशीर शेख, आरोपी क्रमांक 4 जुनेद सादिक शेख, आरोपी क्रमांक 5 अयाज रज्जाक शेख, आरोपी क्रमांक 6 कदीर नूर मोहम्मद शेख, सर्व राहणार सुकेवाडी रोड, चांदशावली नगर, संगमनेर. तर आरोपी क्रमांक 7 अशफाक इब्राहिम पटेल, राहणार साकूर, तालुका संगमनेर. या सर्वांनी मिळून फिर्यादी व त्याच्या भावास आमच्यावर केलेल्या चोरीच्या व इतर केसेस परत घे, नाहीतर तुला व तुझ्या भावांना आता संपूनच टाकतो वगैरे म्हणत लोखंडी रॉड, गज, टोचा, बेसबॉल व कोयत्याने वार करत मारहाण केली आहे, ज्यामध्ये तिघांना जबर जखमी केलेले आहे. तर जखमी तिघापैकी एका जणाची म्हणजेच रिजवान पठाण नामक व्यक्तीची प्रकृती गंभीर असून खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्या अनुषंगाने संगमनेर शहर पोलीस ठाण्यात वरील सातही जणांविरोधात भारतीय दंड संहिता कलम 307/324/323/143/147/148/149/504/506 प्रमाणे गुन्ह्याची नोंद केली आहे. तर आज सायंकाळी 6 वाजता दुसऱ्या बाजूने गुन्हा दाखल झाला आहे. तो असा की कुरण रोड या ठिकाणी मासे विक्रीचा व्यवसाय करत असलेल्या आयान सादिक शेख, वय वर्ष 20, धंदा मासे विक्रेता, राहणार चांदशावली नगर, सुकेवाडी रोड, संगमनेर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी क्रमांक 1 शरीफ रशीद पठाण, आरोपी क्रमांक 2 रिजवान रशीद पठाण, आरोपी क्रमांक 3 आसिफ रशीद पठाण, आरोपी क्रमांक 4 शफीक रशीद पठाण, आरोपी क्रमांक 5 फारुख शफीक पठाण, आरोपी क्रमांक 6 फरहान शरीफ पठाण, आरोपी क्रमांक 7 आवेज करीम मोमीन, आरोपी क्रमांक 8 तला कलीम शेख, सर्व राहणार कुरण रोड, संगमनेर यांच्यावरती संगमनेर शहर पोलिसांनी भारतीय दंड संहितेच्या कलम 307/324/323/143/147/148/149/504/506 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वरील सर्व मंडळी एकत्र जमा होत तसेच गैर कायद्याची मंडळी जमून तुमची जागा अतिक्रमणाची आहे, तुम्ही माजलेत, मी वकील आहे, मी तुम्हाला मारून टाकेल तरी माझे कोणीही वाकडे करू शकत नाही असे म्हणत एकूण 8 जणांनी लाठी काठी, लोखंडी गज, पाईप, स्टंप अशा हत्याराने मारहाण करण्यास सुरुवात केली. वरील हत्यारांनी मारहाण करून जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण करून जखमी केले तसेच शिवीगाळ केली असून ज्यामध्ये दोघा जणांना गंभीर जखमी केले असून खाजगी रुग्णालयात दोघांवर उपचार सुरू आहेत. त्या अनुषंगाने संगमनेर शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. अशा पद्धतीने संगमनेर नवीन नगर रोड परिसरातील मच्छी सर्कल समोर एकमेकावर जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी परस्पराविरोधात विविध कलमानुसार गुन्हे दाखल केले असून अद्याप कुणासही अटक करण्यात आलेली नाही. सदर घटनेचा पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे, अशी माहिती संगमनेर शहर पोलिसांकडून मिळून आली आहे. प्रेक्षकांनो, या प्रकरणात दोषी कोण हे न्यायालय ठरविलच, परंतु एवढ्या क्षुल्लक कारणावरून दोन गटात एवढा मोठा वाद निर्माण होणं हे काही जनतेला पटण्यायोग्य नाही, एवढं मात्र नक्की. सध्या तरी असं म्हणायला हरकत नाही की दया कुछ तो गडबड है. Bureau report, news NMP, Sangamner.